नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत.
ओ की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
विजयी पताका श्रीरामाचा झळकतो अंबरी, प्रभू आले मंदिरी, प्रभू आले मंदिरी. सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. हा आनंदोत्सव साजरा तर आपण सारे करणार आहोत, तेही अगदी दिवाळी सणाप्रमाणे. सण म्हटला की कपडे आले, तर या सणानिमित्त आपल्या सूरज कलेक्शन मध्ये जय श्रीराम शॉर्ट कुर्ता, जय श्रीराम टोपी, जय श्रीराम पंचा आणि जय श्रीराम भगवे ध्वज उपलब्ध. तर आजच भेट द्या सूरज कलेक्शन जत. जय श्रीराम.
जय श्रीराम मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहे बावीस जानेवारी स्पेशल जय श्रीराम शॉर्ट कुर्ता, जय श्रीराम झेंडा, जय श्रीराम टोपी, गमछा. आजच या, भेट द्या. विचार काय करतायत, तयारीला लागा. शॉर्ट कुर्त्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज अवेलेबल आहेत, भरपूर क्वांटिटी आहेत, ऑर्डर चालू आहे. आजच या, ऑर्डर द्या आणि जय श्रीराम शॉर्ट कुर्ता स्पेशल जय श्रीराम कुर्ता घेऊन जावा. सूरज कलेक्शन जत.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.